नमस्कार, न्यूज प्रारंभच्या बातमीपत्रामध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. पाहूया आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. दारू नको दूध प्या उपक्रमास भरभरून प्रतिसाद, झरेत शेकडो विद्यार्थ्यांनी घेतली व्यसनमुक्तीची शपथ. सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील झरे पंचक्रोशी जनता विद्यालय येथे विद्यालयातील शेकडो विद्यार्थी व विद्यार्थिनी तसेच शिक्षकांनी व्यसनमुक्तीची शपथ घेतली. तसेच युवक मित्र बंडातात्या कराडकर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेल्या व राज्यभर राबवण्यात येत असलेल्या दूध प्या दारू नको या उपक्रमात सुद्धा भरभरून प्रतिसाद मिळत असल्याचे ग्रामीण भागातून दिसून येत आहे. आज वर्षाचा शेवटचा दिवस एकतीस डिसेंबर म्हटलं की सेलिब्रेशन पार्टी ओघाने आलीच. विशेषतः तरुणाई या दिवसाची जोरदार तयारी करते. मात्र केवळ फॅशनच्या नादामध्ये व्यसनाधीनतेच्या आहारी जाणाऱ्यांचे प्रमाण वाढत आहे, अशी चिंता व्यसनमुक्त युवक संघाचे राज्याध्यक्ष दीपक जाधव यांनी व्यक्त केली आहे. व्यसनमुक्त युवक संघाच्या वतीनं थर्टी फर्स्टची पार्टी अनोख्या पद्धतीने साजरी करण्याचा उपक्रम हाती घेतला आहे. एकतीस डिसेंबर रोजी चला व्यसनाला बदनाम करूया या मोहिमेअंतर्गत दारू नका दूध प्या या अभियानाचे आयोजन केले आहे, अशी माहिती संघटनेचे मार्गदर्शक दादासाहेब नरळे गुरुजी यांनी न्यूज प्रारंभशी बोलताना दिली आहे. तरुणांना दारूसारख्या व्यसनापासून दूर ठेवण्याचा यामागचा हेतू आहे. आपले आरोग्य व्यवस्थित राहावे यासाठी या उपक्रमात सर्वांनी सहभागी व्हावे असे आवाहन सांगली जिल्हा व्यसनमुक्त युवक संघाचे अध्यक्ष बाळासाहेब चव्हाण यांनी केले आहे. आटपाडी तालुका व्यसनमुक्त संघाचे अध्यक्ष प्रवीण पारसे यांच्या नियोजनामध्ये झरे पंचक्रोशी जनता विद्यालय झरी येथे व्यसनमुक्तीची शपथ देण्यात आली. यावेळी व्यसनमुक्त भारत सशक्त भारत, आता घुमू द्या एकच नारा, व्यसनमुक्त करूया देश सारा, भारत माता की जय अशा विविध घोषणा देण्यात आल्या. विद्यार्थ्यांना लहान वयातच योग्य बालसंस्काराचे धडे दिले जात आहेत. याबद्दल विद्यालयाचे मुख्याध्यापक देवानंद गोंते सर यांनी युवक मित्र बंडातात्या कराडकर व संघटनेचे अभिनंदन केले आहे, तसेच आभारही मानले आहे.
आमच्या झरे पंचक्रोशी जनता विद्यालय झरेमध्ये सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना सर्व शिक्षकांच्या उपस्थितीमध्ये एक संकल्प प्रतिज्ञा घेण्यात आली. व्यसनमुक्त युवक संघाच्या वतीनं त्यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वांनी आम्ही एक शपथ घेतली. व्य आजच्या या दिवशी किंवा वर्षभर कोणत्याही प्रकारचं व्यसन न करता आपला महाराष्ट्र आणि भारत देश कशा पद्धतीनं व्यसनमुक्त होईल आणि कोणत्याही व्यसनाच्या आहारी जाऊन बळी न पडता चांगल्या पद्धतीनं ह्या महाराष्ट्राचे आणि भारत देशाचे युवक घडतील असा प्रयत्न केला. त्यांच्या बालमना मनावर कोणत्याही पद्धतीचा वाईट परिणाम होऊ नये यासाठी आम्ही प्रतिज्ञा घेऊन संकल्प केला. तसेच हे व्यसनमुक्त युवक संघाचे मार्गदर्शक हबप बंडातात्या कराडकर, राज्याध्यक्ष दीपक जाधव गुरुजी, मार्गदर्शक दादासाहेब नरळे गुरुजी, सांगली जिल्हाध्यक्ष बाळासाहेब चव्हाण आणि आटपाडी तालुकाध्यक्ष प्रवीण पारसे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही ही शपथ घेतली आणि विद्यार्थ्यांना या शपथीद्वारे उद्बोधन करण्यात आले. असे मी आजच्या ह्या एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आम्ही केलेली एक उपक्रम, सामाजिक सुधारणेचा प्रयत्न आम्ही याद्वारे आपणाला कळवित आहोत.
संकल्प शपथ. छत्रपती श्री शिवाजी महाराज, मायभूमी भारत माता, ज्या महान क्रांतिकारकांनी प्राणांचे बलिदान दिले त्या हुतात्म्यांचे व मला जन्म देणारे माता पिता यांचे स्मरण करून आणि सर्व गुरुजनांना साक्षी ठेवून आम्ही शपथ घेतो की मी स्वतः, माझे कुटुंब, माझे गाव, तालुका, जिल्हा, राज्य व आपला देश व्यसनमुक्त राहावे यासाठी मी सदैव प्रयत्न करीन. मी स्वतः कधीही दारू, गुटखा, तंबाखू, सिगारेट इत्यादी निकोटीन युक्त मादक द्रव्यांचे आणि पदार्थांचे सेवन करणार नाही. मी स्वतः व्यसनमुक्त राहून आपल्या देशातील प्रत्येक नागरिकाने व्यसनमुक्त राहावे यासाठी प्रामाणिक प्रयत्न करेन. मी माझ्या आई वडिलांचा, थोरा मोठ्यांचा, गुरुजनांचा कायम आदर राखेन. मी नेहमी खरे बोलेन, नीतिमत्तेने वागेन. मी राष्ट्रीय संपत्तीची कधीही नासधूस करणार नाही. राष्ट्राय स्वाहा. राष्ट्रस्य इदं मम. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. व्यसनमुक्त भारत, सशक्त भारत, व्यसनमुक्त भारत, सशक्त भारत. आता घुमू द्या एकच नारा, व्यसनमुक्त करूया देश सारा.
दूध प्या, दारू नको. भारत माता की, भारत माता की. ठीक आहे, धन्यवाद.